नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी ना लाल भोपळ्याची भाजी करून दाखवणार आहे. लागणारं साहित्य, मी हा भोपळा घेतला आहे, अर्धा लाल भोपळा आहे, अर्धा किलो आहे. आणि हा खोबरं आहे, ओलं खोबरं, हळद आहे, जिरं आहे, ही मोहरी आहे आणि मीठ आणि कांदा, आलं लसूणची पेस्ट, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता. मी कापते आता, मी कापून घेते. हे वरचं लाल पण काढून टाकते. आणि हे ना हे पण पाट पण काढायला लागेल. ही कडक असते ना, ही काढूनच टाकायची. हे अशा मी फोडी करून घेणार आहे, अशा बारीक फोडून घ्यायच्या, जास्त पण मोठ्या नाही. हे बघा, अशा फोडी करून घ्यायच्या. अशा मी सगळ्या मी अशा कापून घेते. भोपळा ना आता मी चांगले कापून या फोडी अशा चौकोनी फोडी करायच्या बारीक, आणि अशा धुवून मी चांगल्या घेतल्या. आता मी फोडणीला देते. तेल घालते मी आता, तेल घालते आता, हे तापून देते तेल जरा. तेल तापलं आता ही मोहरी घालते मी फोडणीला. हे जिरं घालते अर्धा चमचा, कढीपत्ता आणि आल्या लसणाची पेस्ट, हे मी मिरची टाकते, मी कांदा टाकते. हे जरा मी लाल करून घेते आता असं पलटी करून. हे आता ना नरम झालाय कांदा, याच्यात मी हळद टाकते. एकदम लाल नाही करायचं, नरमच करायचं एकदम, म्हणजे कोण चांगला चांगला नाही नाही कांद्याचा ना कच्चेपणा, आल्या लसणाचा कच्चेपणा कमी होतो, म्हणून जरा लाल करून घ्यायचं. लाल म्हणजे नरम करून घ्यायचं आणि पलटी करून घ्यायचं असं. मी आता ना भोपळा धुवून घेतलेला टाकते. भोपळ्याची त्याच्यात मीठ टाकते मी चवीपुरतं. हे चवीपुरतं मीठ. आता मी झाकण मारून ठेवते असं, जरा शिजवून दे, मग परत परत बघत राहायचं, मग तो करपेल ना म्हणून. वाफेरच शिजवायचं, पाणी वगैरे नाही का टाकायचं आहे. आता बघूया, पाणी पण सुटलंय आता, अजून शिजलं नाही आहे, शिजायचं आहे, थोडा वेळ शिजायला पाहिजे. शिजलं नाही, शिजायचं आहे अजून. मी आधी खोबरावरती घालून खोबरावरती घालते मी ते, नंतर अजून वेळ आहे, मी बारीक गॅसवर ठेवते, चांगलं शिजवून दे. हे असंच खोबरं ठेवते मी, नंतर झाकण ठेवते वर आणि चांगलं जरा शिजवून बारीक गॅस करते, एकदम फास्ट नाही करत आहे, तो शिजवूनच जरा थोडा वेळ. आता भाजी बघूया आपण किती शिजली ती.
तर नाही शिजली काय बघायची भाजी. हो, चीर आणली ना अशी की भाजी शिजली की आता चांगली शिजली आहे भाजी. आता आपली भोपळ्याची भाजी तयार झाली आहे. आता मी कोथिंबीर घालते. हे आता मी कोथिंबीर वरती घालते. किती छान आपली आता भाजी मस्त झाली आहे आणि दिसते पण किती मस्त. तुम्ही पण अशी करून बघा आणि अशीच बनवा. पळपळीत एकदम, आणि ते पाणी म्हणजे अजिबात टाकायचं नाही, असंच करायचं आहे वाफेवर. Lal bhopalyachi bhaji आता तयार झाली आहे. ही रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. आणि तुम्ही पण अशी करून बघा.